सध्याची महाराष्ट्राची देशाची परिस्थिती अत्यंत विदारक आहे अस्वस्थ करणारी आहे अगदी सगळ्यात म्हणजे महाराष्ट्रावर फिरत असताना सर्व समुदायामध्ये सगळ्या जाती सर्व वर्गामध्ये सगळ्या विचारवंतामध्ये एक अस्वस्थ परिस्थिती आहे शाश्वत काय राहिलेलं नाही जाती जातीमध्ये संघर्ष सुरू आहे वर्ग वर्गामध्ये वर्गा संघर्ष सुरू आहे धर्मा धर्मामध्ये संघर्ष सुरू आहे आणि सध्याचं समाज माध्यम आणि मुख्य माध्यमाकडं तर मी बंदच करून टाकलेले कारण अशा प्रकारचे प्रवक्ते आणि वक्ते नेते रोज बोलत असतात की कि ते किती द्वेष पसरवत आहेत आणि त्या व्यक्तींमुळे समाजासमाजामध्ये किती द्वेष पसरतोय यांना कल्पना सुद्धा नाही आणि त्या एक नेत्याची किंवा एक प्रवक्त्याची भूमिका ही जातीची सर्वाची भूमिका बघितली जाते हे दुर्दैव आणि आपण जर काय बोललो तर ट्रोलिंग सुरू म्हणजे मी काय भूमिका घेऊन सांगायचा प्रयत्न केला मी सांगितलं की बाबा इथं शिक्षण आहे आणि बेरोजगार ही समस्या आहे आणि त्याच्यावर वेगळा उपाय आणि वेगळा मार्ग शोधला पाहिजे झालं ट्रोलिंग माध्यम मा वापरत असताना मला सगळ्यांना विनंती आहे की ती जबाबदारी वापरली पाहिजे कारण नेपाळमध्ये काय झालं जे जी म्हणजे काय सगळे चौदा ते अठरा चे तरुण रस्त्यावर आले कधी कल्पना करू शकतो आपण राष्ट्रपती पंतप्रधान आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांचे मंत्र्यांचे सगळे बंगले जाणे मंत्रालय जाण नेपाळमध्ये ती परिस्थिती झाली श्रीलंकेमध्ये ती परिस्थिती झाली श्रीलंकेमध्ये तर माझे मित्र होते त्यांनी मला लाईव्ह दाखवलं राष्ट्रपतीच्या बंगलेमध्ये घुसले लोक पाकिस्तानमध्ये ते झालं बांगलादेशमध्ये झालं बर्मामध्ये मध्ये झालं थायलंडमध्ये था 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 चालू आहे म्हणजे भारत याच्यातनं सुटणार नाही याचं कारण अस्वस्थता आहे जातीय धार्मिक तणाव आहे बेरोजगारी वाढलेली आहे शिक्षण नाहीये आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा कट्टरवाद अस्मिता टोकदार झालेला आहे इथं जर तुम्ही बघितलं तर हे सगळ्या विचारसरणीचे लोक म्हणजे पवार सरांनी म्हणजे प्रकाश पवारांनी अत्यंत मार्मिक भूमिका मांडली किशोर सरांनी त्यांच्याकडे जे कॉम्रेड शरद पाटलांपासून जे आलेला वारसा एन डी पाटलाचा तो मांडला बाबा आडाऊंचा वारसा नितीन भाऊंनी मांडला आणि खरंच पु ल देशपांडे नंतर काय हसवायची जर संधी मिळाली असते दीपक सर तुमच्यामुळे <laughs> म्हणजे कार्यक्रमाच्या मध्यावर किमान असं काहीतरी असावं असं मला आता वाटायचं पण तरीही मराठीची अस्मिता कशी जागरूक ठेवता येतील टोकदार करता येतील आणि ती एक व्यक्ती लढू शकतो एक प्राध्यापक डॉक्टर म्हणजे अनेक प्रकारची समस्या निर्माण झालेली आणि इतकी अस्वस्थता आहे बेरोजगारी आहे गरिबी आहे मराठ्यांमध्ये उडालेला मराठा आणि मराठा ही विभागणी केली कोणी सरांनी सांगितलं बहुजन हिताय बहुजन बुद्धापासून विठ्ठल रामजी शिंदेपर्यंत महात्मा ज्योतिबा फुले शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकरांचा विचार केला कुठं समता बंधुता न्याय स्वातंत्र्याची तत्वासाठी आपण राज्य घटनेच्या विचारासाठी लढतोय पण समतेची भूमिका आहे का आमची समता स्वीकारण्याची तयारी आहे का आमची आता आज एक बातमी आली होती कुणीतरी म्हटलं की धनगर मराठा विवाह करणार का अरे काय चाललंय नव्वदच्या दशकानंतर खासगीकरण जागीची कारणानंतर तुम्ही जर विवाह बघितले तर आंतरजातीय विवाह किती झालेले आणि किती लोक अविवाहित त्यांचं काय करायचं म्हणजे सोलापूरला कलेक्टर कचेरीवर एक मोर्चा निघाला होता पन्नास तरुण घोड्यावर बसून नवरदेवच्या विषयावर आम्हाला मुलगी द्या म्हणून कलेक्टर कडे आंदोलन झालं ते आंदोलन विषय कुठले कुठं यायचे आणि कुठल्या जातीचा किती द्वेष करायचा अरे त्या कॉम्रेड शरद पाटलांचा वारसा घेऊन आदिवासींच काम करणारे किशोर धामाल यांनी जात सांगितलेली बघा कॉम्रेडचा त्याग बघा कोण येते बाबा मंडल आयोगासाठी लढले एक पानवट्यासाठी सायकलवर महाराष्ट्र सा फिरला त्याचा वारसा निती पवार सर सांगतात कोण येते पुरळकरांनंतर सकाळचे संपादक झालेले श्रीराम पवार सर कोण येते चांगल्या चांगल्या विद्वानांना समाजकारण आणि राजकारणाची दिशा सांगणारे प्रकाश पवार कोण ते आणि मराठीचं आंदोलन कुणी चालवलं पाहिजे आणि कोण चालवते ते दीपक पवार कोण आहेत जातीचं विश्लेषण मी करणार नाही पण एक जात म्हणून ज्यावेळेस तुम्ही टार्गेट करता त्यावेळेस तुम्हाला कळलं पाहिजे की या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्मासाठी या मराठ्यांनी काय केले काय काय चाललंय सगळं महाराष्ट्रामध्ये मला फार काय बोलायचं नाहीये मला एवढंच सांगायचं की एक आ, आ, आग आग लागली होती जंगलात मोठी आग लागली सगळेजण आग लागल्यानंतर बघत होते आग विजवायचा कोणीच प्रयत्न करत होता जंगल पेटत पेटत चाललं होतं एक चिमणी आली तिने चोचीत पाणी आणलं आणि चोचीतलं पाणी तिने आगीत टाकलं सगळ्यांनी बघितलं ते म्हणले अरे चिमणी चिवताय तुझ्या एवढ्याशा पाण्याने ती काय आग आहे ती म्हणली की ती विझल की मला माहीत नाही पण ज्यावेळेस आग लागली होती ती विजवायचा मी प्रयत्नच केला नाही असं कधी होऊ नये ज्यावेळेस इतिहास दिला जाईल त्यावेळेस मी चोचित ना पाणी टाकलं होतं आग विझवण्यासाठी एवढा छोटासा आमचा प्रयत्न महाराष्ट्र आहे आग लागली सत्यसाठी आग लागली म्हणजे दीपक पवारांनी सांगितलं ते मला खूप आनंद वाटला म्हणजे मी ज्यांच्याबरोबर काम करतो मी काय काळजी करत नाही तुम्ही लक्षात घ्या मी वेगळ्या व्यक्तिमत्वाचं स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा माणूस आहे मी काय कोणाला प्रभाव घडले गंमत अशी आहे की मागच्या दहा वर्षामध्ये म्हणजे एकोणीस नंतर ज्यांना आम्ही विरोधी पक्ष नेते बस म्हणून बघितलं विरोधी पक्षाची भूमिका मांडताना बघितलं तर चार विरोधी पक्ष नेते एकत्र येऊन महाराष्ट्राचं साकारतात तुम्हाला समजत नसेल तर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते अजित पवार विरोधी पक्ष नेते होते एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेते होते आणि एक विखे पाटील राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्ष नेते होते काय देश चालवला म्हणजे इथं एकही माणूस समाधानी नसताना सगळे पक्ष एकत्र येऊन सरकार चालवलं किती चांगली गोष्ट आहे तुम्ही इथं तर आम्ही तुम्हाला सगळ्या भूमिका मांडायचं स्वातंत्र्य दिले ही तर लोकशाही आहे ना म्हणजे लोकशाहीमध्ये आपण महाराष्ट्राचं ज्यावेळेस कौतुक करतो त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगणारे इथं उल्हास जाधव असले त्यांची अनेक भाषण मी ऐकली त्यावेळेस विरोधक जवळपास नसते झाले होते शेतकरी कामगार पक्ष कॉम्रेड पक्ष कम्युनिस्ट पक्ष काही विरोधक होते पण त्यांना तासन तास चार चार तास एन डी पाटील भाषण करायचे भाई उद्धवराव पाटील दिवसभर भाषण करायचे वाल्यांना असं वाटलं नाही की ते आपल्या विरोधात बोलतात ते समाज हिताच देश हिताचं बोलतात आणि त्यांनी केलेली मांडणी नंतर कायद्यात रूपांतरित करून न्याय देणारे त्यावेळेस राज्य करते गौरव पाटलांनी आणि एनडी पाटलांनी आणि गणपतराव देशमुखांनी मांडलेले ठरावे कस त्याची जमीन एवढा मोठा कायदा मालकी मिळाली कसणाऱ्यांना कसं त्यांनी म्हणजे कुळ कायदा रोजगार हमी योजना ही विरोधकांनी पाहिलेली भूमिकेचं स्वागत करून सत्ताधारी पक्षाचे लोक त्यावेळेस कायदा करून न्याय द्यायचे त्याच क्रेडिट कुणाला मिळेल आता परवा दिवशी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शंभर कोटीचे बोर्ड लागले छत्रपती शिवाजी महाराजांना देवा भाऊ फुलं वाहताना याचा अर्थ काय घ्यायचा एकीकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतुळ्याचं चित्र रायगडावरच्या आणि नम्रपणे व्हायची म्हणजे मराठ्यांच्या पायाला मी आलेलो आहे दाखवायचं आणि दुसरीकडे म्हणायचं की मराठ्यांना ओबीसी मध्ये मी आरक्षण देणार नाही काय राजकारण <laughs> तुम्ही एकदा सत्य सांगा सत्य सर्वांचा धर्म सर्वांचा आदर महात्मा फुल <laughs> महात्मा गांधी सत्याचं प्रयोग नावाचं पुस्तक आणि सत्याचा त्याच्यावर बोलतात ते सत्य सत्य बोलतात मी ज्या शाळेमध्ये शिकलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने श्री शिवाजी मिलिटरी स्कूल मरण नाही आणि काय सत्यमेव सत्यमेव येते हे जर देशाचं वाक्य असेल तर महाराष्ट्राचं महाराष्ट्र धर्माचं काय वाक्य असेल तर बहुजन हिताय बहुजन सुखाय सत्यमेव येते सत्यमेव येते